नमस्कार भावांनो बहिणींनो, रात्री लय पाऊस झालाय आमच्याकडलं, लय पाऊस येऊ लागला. किती पाऊस झालाय हरसू? रात्री इथला पाऊस पडू लागला लगे झिम झिम झिम, आधी झिम झिम पडला आणि मग नंतर लय. आणि मांजर लय लखली घरात यायला आमच्या, लगे दूध सांडवती काही सांडवती, बाल्कनीतून येती लगे, बाल्कनीतला दरवाजा उघडा असला तर घरात येतच राहती ती, काय ना काही सांडवती. आपण जर कामात असलं आणि लक्ष गेलं आपलं इकडं तिकडं तर लगे घरात घुसते ती. कैशी घुसती तिचा मेळच नाही लागत लगे. छकूला छकून पाहिली म्हणे, छकू म्हणे मम्मी त्या मांजरीला हान म्हणे, सांडवण म्हणे काय. मग पाहते तर ती मांजर लयच घरात लखली यायला. हे मग सुजल्यावानीच वाटायला लागले मग सर्दी झाल्यापासून धोदारल्यासारखं. आणि झोपातून उठलं तर जास्तच मानन हे दुखती अशी. आमच्या हरसूला पण काय बरं वाटाना काय नाही, ते एक टेन्शन करमू नाही राहिलं. मी लय नाराज आहे हरसूमुळं. त्याला ताप राहू नाही राहिले आमच्या हरसूची. आता डबल त्याला आज दवाखान्यात न्यायचंय. तर सकाळीच नेणार होते त्याला, पण तो नाही म्हणला. तर तो म्हणतोय मन नाही जायचं आता, गोळ्या घेऊन कटाळलो म्हणतोय मी. आता दोन तीन टुका राहिलं त्याच्या, त्याच्यामुळं मी नाराज आहे हरसूमुळं. पोहे केले म्या त्याला तर ते खाऊ वाटाना त्याला. म्हणतोय नको म्हणतोय मम्मी, हे पोहे करून ठेवले होते म्या त्याला. डॉक्टर म्हणजे जास्त तेलकट नका क देऊ म्हणे त्याला काही, तर त्यानं खाल्ले नाही, नाही म्हणायला लागलाय ते. खाऊच वाटाना त्याला, त्याचं तापानं यानं तोंड कसं कानू पडले. लहान लेकरू सैन करतंय क मोठाले नाही एवढे सैन करत, लय सैन करतोय मा हरसू किती दुखलं तर. आणि छकुलं पण चक्राने हे यायला लागल्यात. आमच्या लेकराच्या मागं चालूच झालंय दुखणे, लय का लय दुखणे चालू झालेत. छकुला पण दवाखान्यात जाय म्हणलं, ती पण ऐकत नाही काय नाही. तोंडातलं आलं तर टूप टायमावर लावत नाही, तिच्या पण लय घडी घडी तसं चालूच आहेत यायचे दुखणे. आणि भैया पण नाही म्हणायला लागलाय, दुकानचं पण नाही खाय सांगितलंय. भैया म्हणे मम्मी लय लेकराच्या डोक्यात तापा गेल्यात म्हणे. तर म्हणलं मग तेलकट नको म्हणे, स्वतः तो लय जपतोय, त्यालाच भीती वाटते. इकडं सुरतलं लय लोकायला तापा यायला लागल्यात, सर्दी ताप, गरमी राहते घडीत झिम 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 प पाणी येतोय, कधी नाही येत. मग त्याच्यामुळं लेकरायला सर्द्या आणि चालूच आहेत, गळे दुखायला लागलेत लेकरायचे. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण मै मैत्रीण आहे गुजरातीन, तर ती बऱ्याच दिवस झाले बाहेर निघली नव्हती. तिला म्हणलं बाहेरच नाही निघली, चहा पत्तीवाला येतोय आम्हाला द्यायला, तर मग ती पण घेती. मग आलतीत, मी म्हणलं बाहेरच नाही निघली, तर म्हणे सर्दी हे झाली, ताप यायला लागली. इकडं सगळ्याला तापा चालू आहेत आणि ती कामाला जाणं लागतंय तिला, तर मग त्याच्यामुळं थकत असन बिचारी कामाला जाऊ जाऊ, शीन येतोय, दुखणं येतंय कामाला गेलं तर.
मग त्याच्यामुळं ती दुखण्यानं हे झाली. आणि लेक हरसूचं कसं आहे, मग शाळा जाताना कधी झिमझिम पाऊस येतोय आणि हरसूला पण रेनकोट काही नाही म्हणलं तर त्याला नेऊ वाटत नाही म्हणतोय, नाही छत्री ने म्हणलं छत्री नेत नाही. मग ओल्लं लेकरायला होतंय ते स थंड वातावरण गरमट वातावरणानं लेकरं बिमार व्हायला लागले. आणि मग हरसू बिमार असला ना तर मला करमत नाही. तो चांगला असला तेव्हा मग कोण्या मायला तसंच होतंय, लेकरं चांगले असले तरच मायला करमतंय, नाही तर नाही करमत. लेकरं बिमार असले तर मन नाही लागत घरात. तुमच्या ताईचा स्वयंपाक नाही झाला, मला हरसूमुळं करमू नाही राहिलं आणि काय नाही. आता त्यो ते असं तरी पण त्यो चांगला आहे, त्यो बरं वाटो नाही वाटो त्याला माणसाला उठण बोलन, टेन्शन घेऊ नको मम्मी, नाराज बसू नको म्हणे, उठून बसतोय ते बरं वाटलं तर. आज दोन तीन दिवसापासून शाळा बुडाली. आणि इकडचे सर लोक असे आहेत, हां लेकरं बिमार असले तरी त्याला वाटते खोटंच बोलायला लागलेत म्हणून. तर मग ते म्हणते तर गोळ्या औषधीच्या चिठ्ठ्या आणि हे आणि ते दाखवा. आणि आता मागं काय केलं, हरसूला आली ताप, तर मला थोडं माहिती आहे शाळात विचारणार आहेत म्हणून गोळ्या औषधी दाखवा आणि चिठ्ठ्या दाखवा तुमच्या दवाखान्याच्या. म्या धरल्या आणि कचऱ्यात फेकून दिल्या. मग भया म्हणे मग मी सर लोक विचारायला लागले तर ह्या बारच्यानं हरसू बिमार पडलाय, तर म्हणलं मी काय फेकून देणार नाही. सर लोकांनी जर विचारलं म्हणलं तुला तर मग दाखवायला ठेवून द्यायचे म्हणलं गोळ्या औषधीचे टपरं चिठ्ठ्या. असं आहे इकडं. आपल्या इकडं नाही तसं लेकरायचं विचारत नाही तर बिमार. मा हरसू असा आहे शाळा बुडवत नाही. आणि घरी राहाय जर म्हणलं माया हरसूला तर मा हरसू घरी राहणार नाही, म्हणजे शाळा ते दर दिवस जातोय. बरं आता ह्या महिन्यात ते दोनदा बिमार पडलाय, सर्दीच लय व्हायला लागली. तरी मी आंबट वस्तू लेकरायला लिंब खाऊ देत नाही, कैऱ्या भेटतात तर मी कैरी आणत नाही बाजारातून. मागं तरी मी आण जाय म्हणजे मग मी आता आणत नाही, वाटते नको लेकरं बिमार पडतील. असं चालू आहे. किती पण लेकरायला माणसाला किती टेन्शन असो पण दर दिवस हेडो काढून टाकावं लागतं ह्या लेकराच्या दुखण्याचं टेन्शन. भावांनो बहिणींनो तुम्ही सपोर्ट करा आपल्या चॅनलला, लय सपोर्टची जरूरत आहे, मी लय सांगते तुम्हाला. आणि नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.